नमस्कार मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे ना, सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक्स आहे difference between passport and visa. बऱ्याच लोकांना पासपोर्ट आणि व्हिसाचा डिफरन्स माहीत नसतं. आता हे काय असतं, पासपोर्ट काय असतं आणि व्हिसा काय असतो आणि पासपोर्ट कुठं काढायचा, कसं काढायचा याच्याबद्दल पण आपण डिटेल बोलणार आहोत आणि व्हिसाच्या रिलेटेड पण. आता हा पासपोर्ट कसा असतो, हा पासपोर्ट असतो, नाव काय असतं, रिपब्लिक ऑफ इंडिया, भारत सरकार. ही आपली आहे ना आयडेंटिटी असतं, मीन्स नॅशनॅलिटी असतं. जसं आपण इंडियामध्ये आहोत, आपला आधार कार्ड जसं एक आयडेंटिटी आहे ना, सेम तुम्ही इंटरनॅशनल ट्रॅव्हल करत असाल तर तुम्हाला सगळ्यात इम्पॉर्टंट रिपब्लिक ऑफ इंडिया, भारत सरकार असा हा पासपोर्ट असतो. फ्रंट असं असतं, बॅक साईड असं असतं आणि त्यानंतर तुम्हाला आतमध्ये तुमची थोडी इन्फॉर्मेशन दिलेली असतं, म्हणजे तुमचा ऍड्रेस वगैरे आणि या पेजेसवर असे पेजेस असतात. ओके, हा झाला आपला पासपोर्ट मीन्स आयडेंटिटी, नॅशनॅलिटी असतो जर तुम्ही इंटरनॅशनल ट्रॅव्हल करत असाल तर. ओके, आणि नेक्स्ट असतो व्हिसा. व्हिसा काय असतो, हा एंट्री पास असतो. म्हणजे जर तुम्ही एखाद्या कंट्रीमधून दुसऱ्या कंट्रीमध्ये जात असाल तर तुम्हाला व्हिसा लागतो. म्हणजे त्यात टाईप ऑफ व्हिसा आहे. एक असतो स्टुडंट व्हिसा असतो, व्हिजिटर व्हिसा असतो, बिझनेस व्हिसा असतो आणि वर्क परमिट असतं. हे त्याचे टाइप्स ऑफ व्हिसा आहेत. ते आपल्या म्हणजे तुमचा पर्पज काय, कशासाठी तुम्ही व्हिजिट करता, हा झाला तुमचा व्हिसा. ओके, आता हा पासपोर्ट कुठे काढायचा, इंडियामध्ये पासपोर्ट काढतो पासपोर्ट ऑफिसमध्ये. त्याची काही ऑनलाईन प्रोसेस फी असेल, ते डॉक्युमेंटेशन वगैरे अपलोड करायचे आणि त्यानंतर तुम्ही पासपोर्ट काढू शकता. जर कोणाचा पासपोर्ट वगैरे काढायचा असेल तर तुम्ही आमचा लिंक दिलेली असते बायोमध्ये, तुम्ही चेक करू शकता. ओके, आणि व्हिसा आहे ना, प्रत्येक कंट्रीच्या वेबसाईटवरती अप्लिकेशन करावं लागेल. ते व्हिसाचे वेगवेगळे टाइप्स असतात. ओके, हा झाला आपला एंट्री पास. ओके, या व्हिडिओमध्ये आपण हा एकच उद्दिष्ट होता की डिफरन्स काय असेल व्हिसा आणि पासपोर्टचा. ओके, हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि ज्यांना खरंच आउट ऑफ कंट्रीसाठी जायचं असेल, रिगार्डिंग जॉब्स आहे, स्टडीसाठी असेल किंवा बिझनेस सेटअप करायचा असेल दुसऱ्या कंट्रीमध्ये, ते पूर्ण आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये फ्री करिअर काउन्सिलिंग हा कन्सेप्ट काढलाय. तुम्हाला फ्री करिअर काउन्सिलिंगमध्ये सगळे तुमचे काय डाऊट्स आहेत, तुम्ही खाली बायोमध्ये लिंक्स असेल, तुम्ही तिथं कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आपला इथं नंबर असतो स्क्रीनवरती, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला फ्री करिअर काउन्सिलिंगमध्ये माहिती देऊ. ओके, चला तर भेटूया आपण पुढच्या टॉपिकमध्ये. Danke schön.